Gondia जिल्ह्यातील आदिवासी गोंड गोवारी समाजाद्वारे न्यायमूर्ती वडणे समितीकडून सकारात्मक अहवाल लवकरात लवकर मागून शासन निर्णय एकोणीसशे पंच्याऐंशी प्रमाणे आदिवासी गोंड गोवारी समाजाला त्यांचे हक्क देण्यात यावे, तसेच आदिवासी गोंड गोवारी समाजाचे जात प्रमाणपत्र देऊन जात वैधता करण्यात यावी आणि सुप्रीम कोर्टच्या दिलेल्या दोन हजार वीस मधील मुद्दा क्रमांक त्र्याऐंशी मधील सांस्कृतिक माहिती आणि इतर संदर्भ दूर करून आदिवासी गोंड गोवारी समाजाला संविधानिक अधिकार द्यावे, असे विविध मागण्या घेऊन गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी गोंड गोवारी समाजातील लोकांनी आक्रोश मोर्चा काढून जिल्हाधिकारी गोंदिया यांच्याकडे निवेदन सादर केले. यावेळी हजारोच्या संख्येने आदिवासी गोंड गोवारी समाजातील लोक उपस्थित झाले होते. त्याचप्रमाणे महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या.
जमातचा संवैधानिक हक्क संघर्ष कृती अ, समिती महाराष्ट्र राज्य ही जी म- मुख्य संघटना आहे, ज्याचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या बावीस संघटना समाजाच्या त्या सर्व एकत्रित येऊन या अ, म- संघर्ष कृती समितीच्या मार्गदर्शनाखाली आज आंदोलन आम्ही या कलेक्टर कार्यालयावर करत आहोत. कारण की आमच्या गोंडगोवारी समाजाला जो न्याय पाहिजे होता सत्तर वर्षापासून ही राज्य सरकार देत नाही आहे आणि याच्यासाठी आम्ही सरकारशी आंदोलन केलेलं आहे. आणि त्या आंदोलनांती आमच्या समाजाच्या अ, गोंडगोवारीचा इतिहास म्हणजे चुकीचा इतिहास जी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये लिहिला होता त्या चुकीच्या इतिहासावर वडणे समितीच्या गठीत करण्यात आलेली आहे. आणि त्या वडणे समितीला सांगितलं सांगण्यात आलं होतं की तुम तुम्ही सहा महिन्याच्या आत या- या गोंडगोवारी समाजाचा इतिहास आम्हाला अहवाल सादर करा. पण त्या वडणे समितीनं सहा महिने झाल्यावरही
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.